नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. जय साईराम, jay bhim. गेल्या काही भागांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी आपण विशेष माहिती पाहतोय. आज आपण पाहूयात की त्यांनी कशा पद्धतीने भरीव कार्य अस्पृश्यतेविरुद्ध केलं. भारतात आल्यावर सामाजिक विषमता दूर करण्याच्या हेतूने अस्पृश्य मानल्या गेलेल्या समाजाची कैफियत समाजासमोर मांडण्यासाठी बाबासाहेबांनी एकोणीसशे वीस साली मूकनायक, सत्तावीस एकोणीसशे सत्तावीस साली बहिष्कृत भारत, जनता एकोणीसशे तीस साली आणि प्रबुद्ध भारत एकोणीसशे छप्पन्न साली अशा पद्धतीने वृत्तपत्र चालवली. या काळात जी काही वृत्तपत्रे महाराष्ट्रात होती त्यातून अस्पृश्यांचे प्रश्न मांडले जात नव्हते. त्यामुळे तत्कालीन अस्पृश्यांसाठी स्वतंत्र वृत्तपत्राची गरज होती. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय घडामोडी तसेच नवीन समाजाची निर्मिती या अनुषंगाने त्यातून त्यांनी लिखाण केलं. वृत्तपत्राचा वापर त्यांनी कधीच आपल्या पक्षाची राजकीय ध्येयधोरणं राबवण्यासाठी केला नाही. स्पृश्य आणि तथाकथित अस्पृश्य अशा दोन्ही समाजांच्या लोकांना विचार करण्यास प्रवृत्त करणं हे त्यांच्या लिखाणाचं वैशिष्ट्य. केवळ वृत्तपत्रांमधूनच नाही तर त्यांनी the untouchables, शूद्र पूर्वीचे कोण, बुद्धा अँड his धम्म असे ग्रंथ लिहिले. याशिवाय थॉट्स ऑन पाकिस्तान हा जागतिक राजकारणावरील ग्रंथ देखील लिहिला. साहित्याला त्यांनी मनोरंजनाचे साधन म्हणून कधीच वापरलं नाही. उत्तम समाज समीक्षक असण्याबरोबरच स्वतः एक वाङ्मय समीक्षक असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत मुक्तेश्वर यांच्या कार्याचाही गौरव केला, भाषेचाही गौरव केला. प्रबोधनकार ठाकरे यांच्या खरा ब्राह्मण, यशवंत टिपणीस यांच्या दख्खनचा दिवा या नाटकात देखील त्यांनी विस्तृत स्वरूपात अभिप्राय दिलेले आहेत. बर्ट्रँड रसेल यांच्या प्रिन्सिपल ऑफ सोशल रिकन्स्ट्रक्शन या नाटकावर त्यांनी आपलं मत नोंदवलं. Riddles in Hinduism, Maharashtra's linguistic states, states of minorities, भारतातल्या जाती या ग्रंथांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्मिती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर संत कबीर, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर राजर्षी शाहू महाराज या व्यक्तिमत्वांचा आणि विचारांचा, त्यांच्या कार्याचा मोठा प्रभाव होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कर्ते सुधारक होते. सगळं जग, सगळी माणसं समान आहेत, कोणी उच्च आणि नीच नाही अशी त्यांची ठाम धारणा होती. जातीय उतरण, चातुर्वर्ण्य व्यवस्था, या व्यवस्थेत शूद्र मानल्या गेलेल्या जातींवर होणारे अत्याचार यांच्याबाबत त्यांच्या मनामध्ये विलक्षण चीड होती. त्यांचं शिक्षण, त्यांचं लिखाण, त्यांचं वाङ्मय, त्यांची प्रत्येक कृती यातून त्यांनी समानतेचे धडेच दिले. ते जेव्हा लंडनहून भारतामध्ये परत आले तेव्हा परिचित लोकांनी बाबासाहेबांना मोटारीने घरी जावे असा आग्रह धरला. आपण त्याला बाबासाहेबांनी नकार दिला.
लोकल रेल्वेच्या प्रथम वर्गातून तरी त्यांनी प्रवास करावा असा आग्रह लोकांनी धरला, पण तो आग्रह मोडत काढत त्यांनी आपल्या रेल्वेच्या तिसऱ्या वर्गातनं प्रवास केला. जेव्हा ते घरी गेले तेव्हा त्यांच्या भावाने त्यांना बसण्यासाठी टेबल खुर्ची आणण्यासाठी धावपळ सुरू केली. पण इथे साध्या मनाच्या, साध्या विचारांच्या आणि उच्च विचारसरणी अंगी बाळगणाऱ्या माझ्या डॉक्टर बाबासाहेबांनी घरातल्या घोंगडीवरच बसणं पसंत केलं. या कृतीतून त्यांनी समानतेचं तत्व बिंबवलं. त्यांनी कृतीतनं स्पष्ट केलं की शिक्षण घेऊन ते सुशिक्षित झाले असले तरी ते समाज बांधवांना विसरलेले नाही. त्यांची दुःख त्यांच्या स्मरणात आहे. अशा या बाबासाहेबांबद्दल आपण काही भाग पाहतो. पुढील भागामध्ये आपण महाडच्या चवदार तळ्याचं आंदोलन आणि त्यांनी त्या काळामध्ये केलेलं काळाराम मंदिराचे आंदोलन पाहूयात. युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भाग आपल्याला कसे वाटतात ते कमेंटमध्ये जरूर लिहून सांगा आणि पुढचा भाग पाहायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात.